गम का नारा का बढ़िया।
हे बघा संसार कसा आहे. अशी परिस्थिती येते वारीमध्ये. बघा
आणि भाईला
अनंत, बघा आज वाढदिवस असताना अनंतांनी खूप कामं केलेली आहेत. बघा पाण्याची वल्गन लावली आहे चिमणी. बघा कशी परिस्थिती आहे. बघा परिस्थिती कशी झाली आता पावसामुळं.
खाना खाने को मन नहीं। कभी रोटी दो खाया खाया नहीं खाया तो
बघा संसार बघा आमचा. हे बघा दादा आपले.
मामी को बेटा मैं करा दी।
बघा कसा पाऊस पडतोय. बघा अरे तो हे बघा पाऊस बघा.
गर्मी से क्या खाना नहीं खाया जाता है। क्या लावण पाणी।
बघा जेवणाची सोय कशी करायला लागते, बरोबर.
मी गाण्याची.